आज तर मला इतका कुटाणा झाला ना, तर काय सांगू मैत्रिणींनो, तुमच्यासोबत मी शेअर करते आजचा व्हिडिओ, नक्की बघा. शिवलेला ब्लाऊज होता, स्टिच केलेला ब्लाऊज होता, पण ब्लाऊज शिवल्यानंतर कस्टमर घ्यायला आल्यानंतर त्या मला म्हटल्या की मी तुम्हाला इथं बॉर्डर म्हणून लेस टाकायला लावली होती, तर ती जी होती ती मी टाकली नव्हती, ती माझ्या लक्षातच राहिली नाही, कारण मी वहीमध्ये लिहूनच घेतलं नव्हतं. जो काय हा गोलगळा होता याच्यावरती जी आपली गोट असतो म्हणजे पायपिंगची जी लेस असते ना ती टाकायची होती, तर नेमकं आहे ना माझ्या ते लक्षात राहिलं नाही आणि मला त्या कस्टमरनी पुन्हा ती लेस टाकायला लावली. तर मग मी म्हटलं राहू द्या, देते टाकून मी नंतर ना. मग ते बाकीचे ब्लाऊज घेऊन गेल्यात, पण तो ब्लाऊज त्यांनी तसाच ठेवला होता. तर मग म्हटलं चला आता मी तुम्हाला ही लेस जी नॉड असती ना ती कशी टाकायची असती ब्लाऊजला ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी वरच्या साईडला जो बघा सुरुवातीला तुम्ही बघितला जो बंडल आहे आपला वरती तो आपण तिथं ठेवून घेतला आहे वरच्या साईडला. त्याच्यानंतर वरतून ती नॉड अशी टाकून मी हे जे आतलं आहे इथे आपल्याला जी नॉड आहे ती अशा पद्धतीने अटकवून घ्यायची आहे आणि सुईच्या याच्यामध्ये आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. कधी कधी ना असं होऊन जातं की आपल्याकडनं कधी कधी वहीत लिहायचं राहून जातं किंवा ते लक्षात राहत नाही आणि घाईघाईमध्ये ब्लाऊज आपण स्टिच करतो, तर अशा छोट्या छोट्या गोष्टी राहून जात्या. तर इथे बघा आता आपण जो बॅक गळा आहे तो कशा पद्धतीने नॉट टाकल्यावरती पण जे शोल्डरजवळ फिनिशिंग आहे ती नॉडनी येणार नाही आहे. तर आपण शेवटी काय केलेलं आहे ते सुद्धा मी शेअर करणार आहे, कारण की लेस जर असती तर ती आपण काय केली असती तर अशी फोल्ड करून तिथे टिप मारता आली असती. पण जी नॉड आहे ना आता ह्या नॉडीला आपण कसं अटॅच करायचं ते मी तुम्हाला व्हिडिओला शेवटी सांगते, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. अगदी छोटासा व्हिडिओ आहे पाच सहा मिनिटाचा, तर तो कंटिन्यू करा. आणि हे बघा किती छान अशी नॉड आहे ना खरंच लागल्या जाते बरं का. या पद्धतीने जर नॉडची बॉर्डर करायची असेल ना तुम्हाला तर या पद्धतीने नक्कीच टाकावा. तर माझ्या हातामध्ये ना एका हातात मोबाईल आहे आणि एका हाताने स्टिच पण करते आहे, त्याच्यामुळं कारण की मला जवळून पण दाखवायचं आहे तुम्हाला का ते कशा पद्धतीने दिसतं. आता हे बघा शोल्डरजवळ आपण ह्या नॉडचं काय करू शकतो, कशा पद्धतीने याला जे आहे फिनिशिंग देऊ शकतो, तर व्हिडिओच्या शेवटी नक्कीच बघा. त्याच्यानंतर आता कारण की शिवायच्या अगोदर जर आपण ही टाकली तर शिवायच्या अगोदर जर आपण ही टाकली असती तर एकदम छान आणि मस्त आपल्याला फिटिंग वगैरे छान असं करता आलं असतं आणि ब्लाऊजला फिनिशिंग पण छान येते. आणि हे शिवल्यानंतर लेस टाकायचं म्हटलं का थोडंसं अवघडल्यासारखंच होऊन जातं. तर बघा फायनली आपण जी बॉर्डर लेस आहे ती टाकून घेतलेली आहे आणि बघा किती छान दिसते एकदम पायपिंगसारखी त्यांना, कारण की बॉर्डर म्हणजे मोठीशी जाडमधली लेस पण नको आहे त्यांना. तर तुम्ही इथं बघा आता हे जे ओपन आहे ना आपलं, इथे काय करायचं ते सांगते मी तुम्हाला, तुमच्याबरोबर शेअर करते, व्यवस्थित तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. जे आता आपण जिथं जॉईंट केलेलं शोल्डरचा भाग आहे ना तो आपल्याला इथं थोडासा ओपन करून घ्यायचा आहे, अगदी थोडासा करायचा, सगळं काही उसवायची गरज नाही आहे. फक्त जिथून आपली नॉड आपण आतमध्ये टाकू शकतो तेवढी जागा आपल्याला थोडीशी इथं उसवून घ्यायची आहे व्यवस्थितपणे. तर तुम्हीसुद्धा जर तुमचं तयार ब्लाऊज असेल आणि तुम्हाला अशी बॉर्डर टाकायची असेल तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने टाकू शकता. कारण की बॉर्डर टाकलेली लेस ही दिसायला खूप छान दिसते आणि त्या ताईंना पण अशीच आवडती. त्यांचे बरेच ब्लाऊज जे आहेत ना मी याच पद्धतीने स्टिच करत असते. त्यांना जास्त ब्रॉड लेस नको असती, त्यांना अशी नाजूक काट गोट पायपिंग अशी दिसल अशा पद्धतीनेच त्यांना ते आवडती. तर मी इथं काय करते आता, नेमकं काय झालं की जो आपली नॉड आहे तिचा धागासुद्धा पूर्णतः आहे ना तो हे होऊन गेला. बघा तुम्ही बघू शकता पूर्ण ओपन झालेला आहे. तर मी तो हळूहळू जो आहे ना मी काय करते या पद्धतीने याला आतमध्ये टाकून घेते. मी पेनाच्या सहाय्याने टाकते. थोडंसं आपल्याकडं काही जाड वस्तू असेल तर आपण तेनीसुद्धा ते टाकू शकतो, जेणेकरून म्हणजे ती व्यवस्थित जाईल. तर पेनाने काय होतंय, तो पेनच त्याच्यामध्ये जी नॉड आहे त्याच्यामध्ये घुसतोय, त्याच्यामुळे ती पटकन थोडंसं जायला थोडं प्रोसेस थोडीशी लांब राहिली आपली. हे बघा तर गेलेलं आहे. अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आणि छान असं शोल्डरच्या साईडली ना अशी टीप वगैरे छान अशी मारून घ्या. आता थोडंसं वाटलंच तर आपण त्या नॉडच्या खाली एकदम नॉर्मल एक रेष असं थोडंसं नॉर्मल थोडं खाली घ्यायचं, जेणेकरून ते व्यवस्थित नॉड जे आहे ना ते आतमध्ये दाबल्या जाईल. ते काय होतं बऱ्याच वेळेस आपण तयार ब्लाऊजला शोल्डरला जाड आणि मोठी टीप मारलेली असती, दाब टीप दिलेली असती, त्याच्यामुळं थोडंसं उसवायला पण मग आतमधलीच टीप उसवायची थोडी जिथपर्यंत आपली नॉड जाईन अशी. तर बघा किती छान याला लुक आलेला आहे आणि याला फायनली आपण या पद्धतीने कवर करून घेतलं आहे. तर मी दोन्ही पण साईडनी ना याच पद्धतीने करून घेतलेलं आहे.
तर बघा छान असं आपली नॉड जी आहे ना ती लागल्या गेलेली आहे. आणि त्या कस्टमरला मग मी सांगितलेलं आहे की तुमचा ब्लाऊज तयार आहे, तुम्ही तुमचा ब्लाऊज घेऊन जाऊ शकता. तर त्या नॉडसाठी त्या ब्लाऊज ठेवून गेल्या होत्या. तर तुम्हाला कशी वाटली ही ट्रिक्स तुम्ही मला नक्की सांगा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
महावीर जब.